बघा, एका बागेतील घसरगुंडीची फळी व शिडी आठ मीटर उंचीवर तिरकस उभ्या आहेत. फळीची व शिडीची लांबी अनुक्रमे सतरा मीटर व दहा मीटर आहे. तर फळी व शिडी यांच्या जमिनीवर टेकलेल्या टोकातील अंतर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हे रेखाटन आम्हाला जमालं जमलं की झालं का? ही उदाहरणार्थ काय आहे लेकरांनो? फळी आहे. ही आहे उदाहरणार्थ फळी आणि एक अशी सरळ रेषा येऊ द्या. ही आहे शिडी. आता ह्या दोन गोष्टी म्हणजे ही फळी, या फळीची लांबी, शिडीची लांबी अनुक्रमे इथं दर्शवली. याचा अर्थ फळी सतरा मीटर लांब आहे आणि ही आहे लेकरांनो शिडी, आणि ही शिडी आहे दहा मीटर लांब. सोबत ही फळी आणि शिडी आठ मीटर उंचीवर तिरकस उभे आहेत, म्हणजे एक इकडं आणि एक तिकडं, अशा तिरकस आठ मीटर उंचीवर उभे आहेत. मग इथं उंची सुद्धा दर्शवली, हाईट. म्हणजे एक प्रकारचं काय व्हायला लागलं, पायथागोरस प्रमेय प्रकरण बना लागलं. ही उंची आता काढलेली जी रेषा आहे हिला म्हणायचं उंची. ही उंची आहे लेकरांनो आठ मीटर. लक्ष द्या. मग आता पायथागोरस काय म्हणतो? पायथागोरस प्रमेयाचा अवलंब करा. लक्ष द्या, पायथागोरस प्रमेयामध्ये असं म्हटलंय की काटकोन त्रिकोणातील, बघा इथं काटकोन त्रिकोण व्हायला लागले, हा एक आणि इकडला हा सुद्धा, दोन काटकोन त्रिकोणाची इथं रचना झाली. पायथागोरस म्हणतो काटकोन त्रिकोणातील कर्णाचा वर्ग हा पाया आणि उंचीच्या वर्गाइतपत असतो. मग पहिली गोष्ट इथं कर्णवर्ग आणि सोबत बराबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग अशी रचना करा. लक्षात घ्या, इथं पहिला हा काटकोन, याला आम्ही जर नावं दिले एबीसी वगैरे, अलीकडला हा काटकोन, याचा कर्ण सतरा आणि पाया आठ आहे. मग कर्णाच्या ठिकाणी सतराचा वर्ग आणि पाया आठचा वर्ग अधिक स्वरूपात उंची वर्ग हा शब्द, उंची कोणती तर ही या काटकोन त्रिकोणाची उंची ही, लक्षात आलं ना. हा जो काटकोन त्रिकोण आहे याची ही काय आहे लेकरांनो, तर हाईट आहे, उंची अर्थात. आता ही उंची किती येते आम्हाला शोधायची, या पहिल्या काटकोन अलीकडल्या काटकोन त्रिकोणाची उंची म्हणजे ही पसरलेली रेषा इथपर्यंत. आता या सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, आठचा वर्ग चौसष्ट अधिक स्वरूपात उंचीचा वर्ग मांडा, दोनशे एकोणनव्वद कड येताना चौसष्ट वजा स्वरूपात समोर उंचीचा वर्ग, ही वजाबाकी दोनशे पंचवीस समोर उंचीचा वर्ग, हे वर्गपद घालवायचं तर समोरील संख्या वर्गमुळात टाका, हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे. आता समोर केवळ उंची दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती हो तर पंधरा. हे सगळे माप लेकरांनो कशामध्ये आहेत, मीटरमध्ये, म्हणजे पंधरा मीटर ही पहिल्या काटकोन त्रिकोणाची उंची सापडते. पहिला काटकोन त्रिकोण म्हणजे कोणता, हे इथपर्यंत ही रेषा पसरलेली ही आहे पंधरा मीटर. इथून इथपर्यंतची ही लांबी पंधरा मीटर. आम्हाला अंतर विचारलं, या टोकापासून या टोकापर्यंतचं अंतर किती बाबा, म्हणजे ही फळी, फळीचा अग्रटोक आणि ही शिडी, हे शिडीचं अग्रटोक किंवा मूळ टोक म्हणा याला, या दोन टोकांमधील अंतर किती असा प्रश्न विचारला. तर फळी व शिडी यांच्या जमिनीवर टेकलेल्या दोन टोकातील अंतर, हे जमिनीवर टेकलेले दोन टोक अनुक्रमे फळीचं आणि हे शिडीचं, यांच्यामधलं अंतर किती, या इथपर्यंत, या भागापासून या टोकापासून इथपर्यंत अंतर पंधरा मीटर सापडलं. आता पुढं नियम तोच, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा इतपत असतो. आता हा जो काटकोन त्रिकोण आहे लेकरांनो, या काटकोन त्रिकोणामध्ये हा आहे कर्ण दहा मीटर, इथं पाया माहित नाही, उंची माहित आहे या काटकोन त्रिकोणाची. हा काटकोन त्रिकोण लक्ष द्या बरं का, हा काटकोन त्रिकोण, हा काटकोन त्रिकोण याच्यामध्ये कर्ण म्हणजे दहा मीटर, ही उंची आठ मीटर आणि पाया काढला म्हणजे आम्ही उत्तरापर्यंत पोहोचलो. कर्ण अर्थात दहा मीटर म्हणजे दहाचा वर्ग करा, पाया काढायचा म्हणजे पाया वर्ग हा शब्द असाच, आणि उंची आठ, हे आठ लक्षात, मग उंची किती हो तर आठ, याचा अर्थ आठचा वर्ग करा.
आता हा दहाचा वर्ग शंभर सर बराबर पाया वर्ग हा शब्द असाच कंसामध्ये आठचा वर्ग चौसष्ट, शंभर कडे जाताना चौसष्ट वजा स्वरूपात समोर पाया वर्ग ही वजाबाकी छत्तीस लेकरांनो. पाया वर्ग हा शब्द आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात समोर एकटा उरला पाया, छत्तीसचा वर्गमूळ सहा हे सुद्धा माप मीटरमध्ये. या दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा पाया सहा मीटर सापडला म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी हे इथून इथपर्यंतच, कुठून इथून इथपर्यंतच हे अंतर आहे सहा मीटर. फळीचं टोक आणि शिडीचं टोक यामध्ये असलेलं अंतर, फळीचे व शिडीचे जमिनीला टेकलेल्या दोन टोकातील दोन टोकातील अंतर, एकूण अंतर किती सर? तर पंधरा मीटर अधिक सहा मीटर, मग याची बेरीज करा एकवीस मीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. फटाके वाजा लागले. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. पायथागोरस प्रमेय, काटकोन त्रिकोण, त्रिकोणावरील उदाहरणे या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.